डायरेक्ट व्यासपीठावर यायचं आहे आणि कार्यकर्त्यांना थोडंसं मार्गदर्शन करायचं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून खासदार साहेबांचं स्वागत आणि सन्मान करायचा आहे.
भिवंडी लोकसभेचे सन्माननीय सर्वांचे आवडते खासदार सन्माननीय बाळ्या मामा म्हात्रे यांचं स्वागत आपण राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने करत आहोत. सर्वांनी एकदा जोराने टाळ्यांचा कडकडाट करावा मित्रांनो. ज्या खासदारांच्या आधिपत्याखाली आपण ही आजची सभा करत आहोत, संपन्न होत आहे, या खासदारांचं राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सन्माननीय गणेशजी गुलवे यांच्या वतीनं प्रेमपूर्वक स्वागत. महिला अध्यक्षा
दीड वर्ष झाला सत्ताधारी पक्ष सत्तेचा वापर करून अयोग्य पद्धतीने निवडणूक प्रक्रिया करते आणि लोकशाहीला घातक ठरेल असं काम ते करत आहे. लोकांमध्ये रोष आहे, लोकांमध्ये अनेक बाबतीचा रोष आहे. आज नोकऱ्यांचा प्रश्न असेल, आपण आता आता इथे येताना बघितलं किती ट्रॅफिक होती, दीड दीड दोन दोन तासांची ट्रॅफिक होती. या ट्रॅफिकसाठी मी स्वतः दोन ते तीन वेळा निवेदन दिलेलं आहे, तहसीलदारांना दिलेलं आहे, प्रांतांना दिलेलं आहे, पोलिसांना दिलेलं आहे, परंतु काही होत नाही. याच्यामध्ये विषय काय आहे, तिथलेच कॉन्ट्रॅक्टर, काही राजकीय नेत्यांचे घरचीच लोक कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळे कुठलीच कारवाई होत नाही. त्याच्यामुळे आता तुम्ही बघा, एक एक दीड दीड तास तुम्हाला इथनं एक तास एक किलोमीटरचा अंतर येण्यासाठी वेळ लागला. खारबाव चिंचोटी कामत रस्ता असेल, अत्यंत गंभीर प्रश्न आहे. तुम्हाला ठाण्याला जायचं असेल तर आपल्याला प्रश्न पडतो की ठाण्याला कसं जायचं. अंबाडी विभागातील लोकांचा पण प्रश्न आहे, वाडा भिवंडी रस्ता पण रस्ताच राहिलेला नाहीये. त्यासाठी येणाऱ्या एका या महिन्यामध्ये आपल्या विभागातील कार्यकर्त्यांनी प्रत्येकाने निवेदन द्यावं आणि ते निवेदन सोशल मीडियावर टाकावं. जास्तीत जास्त आवाज उठवून नागरिकांचे प्रश्न ज्या पद्धतीने आपल्याला सोडवता येतील त्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न केले पाहिजे.
चार फेऱ्या मारण्यापेक्षा सौ सुनार की एक लोहार की कुठंतरी उपयोगाला आली पाहिजे आणि कुठेतरी आपल्या पक्षाचा फायदा झाला पाहिजे, हे मी विनंती करतो. मतदार याद्यांमध्ये दोन दोन चार चार पाच पाच ठिकाणी जरी नावं असतील तरी ती कशी काढायची सगळ्यांना आयडिया नसेल, परंतु आयडिया जरी असेल तरी तिथे चार फेऱ्या मारून खर्च करण्यापेक्षा आपल्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांना सोबत घ्या. नाही तर मामा खासदार आहेत, मामांना एक फोन करायला लावा. आपले मामांचे पी असतील, आपल्या सोबत आहेत, खांद्याला खांदा देऊन काम करतात प्रत्येक गोष्टीत, रात्री बेरात्री कधीही फोन करा, आपला ते फोन उचलतात. निदान त्यांच्याशी तरी संपर्क साधा आणि मग मतदार याद्यांच्या मागे लागा.
तर माझी इच्छा जर विकास आघाडी झाली तर निम्मी जागा आपण लढायला पाहिजे.
याचा याचा अर्थ असा का शिवसेनेच्या सात सीट येऊन सुद्धा पाच तिकडे गेल्या, शिंदे गटात दोनच राहिल्या. आपल्या तीन येऊन आपण दोन ठेवले, एक तिकडे गेले, मग आपण त्याच्या बरोबरीत येऊ. त्याच्यामुळे ते जर सांगत असेल तर आमचे सात सीट आलते. आता नवीन भावे बोलला की आमची जागा सिटिंग आहे, मग आता ते काय सांगतात, ती तिकडे गेली. तशा जागा सेनेच्या पण पाच जागा तिकडे गेलेल्या आहेत. जर ते क्लेम करतील तर आपल्याला पण क्लेम करता येते. म्हणून ही पण सूचना तुम्ही प्रामुख्याने घ्या.
त्यानंतरची परिस्थिती सांगतो मी तुम्हाला. अडीच वर्षानंतर काय कारण झाली, काय नाही झाली हे तुम्हाला सांगायची गरज नाही. कशामुळे पक्ष तुटला गेला. आपल्याकडे मोजकेच कार्यकर्ते होते मला वाटते सर्व पक्षांकडे. इथं बसलेले आपले कार्यकर्ते असतील, निष्ठावंत कार्यकर्ते असतील. आणि मी तुम्हाला सर्वांना सांगतो की दोन हजार चोवीस ची निवडणूक झाली, लोकसभा निवडणूक झाली आणि त्यामध्ये अठ्ठेचाळीस पैकी तीस खासदार हे महाविकास आघाडीचे झाले, एवढं लक्षात ठेवा. आणि त्यावेळी आपल्याकडे पैसा नाही, काय नाही, काय नाही, फक्त लोकांच्या मनामध्ये महाविकास आघाडीविषयी प्रेम, आदरणीय पवार साहेब असतील किंवा सर्व पक्ष असतील, त्यांनी केलेले एवढे वर्षाचे काम, त्यामुळे कोणीही कितीही कोल्ही साहेब कितीही त्रास देण्याचा प्रयत्न केला, लोकांच्या मनात आजही आपण आहे. ज्याप्रमाणे तुम्ही दोन हजार चोवीसच्या लोकसभेत काम केला, दोन हजार एकोणीसच्या वेळी काम केला, त्याचप्रमाणे तुम्ही आजही उतरले लोकांच्या मनात. आजही आपल्या जिल्हा परिषद ठाण्यावर आपली सत्ता असेल, याच्याबद्दल मला काही शंका नाही.
म्हणाले की दहा ते पंधरा तरी आपल्या पक्षासाठी जिल्हा परिषद ह्याच्यासाठी जागा असाव्यात, नक्कीच असाव्यात. कुठेतरी आतापासून आपण बोलू तरच त्याच्यावर कुठेतरी नियोजन होऊ शकेल आणि तेवढ्या जागा आपल्याला मिळू शकतील. मी सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांना इथे आव्हान करते की सर्वजण आपण जोमाने, जसं आपण लोकसभेच्या इलेक्शनला मनापासून प्रत्येक कार्यकर्त्याने काम केलं, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये सुद्धा त्याच जोमाने, त्याच मेहनतीने, त्याच प्रामाणिकपणे काम करूया आणि सर्वाधिक जागा आपल्या पक्षाच्या कशा निवडून येतील यासाठी प्रयत्न करूया.
जेव्हा जेव्हा डी पी डी सी होते, काय होते, त्याच्यात डायरेक्ट जाहीर आहे, साठ टक्के कामं शिवसेनेच्या लोकांना, तीस टक्के कामं बीजेपीच्या लोकांना, उर्वरित दहा टक्के विरोधी पक्षाच्या लोकांना. तर त्याच्यात आपण किती पर्सेंटेजमध्ये येतो? आणि त्याच्यामुळं बऱ्याचशा अडचणी तरीसुद्धा इकडं तिकडनं प्रयत्न करून बऱ्यापैकी मी निधी आणतो शक्य असेल तेवढा, परंतु विरोधात असल्यामुळं काही अडचणी या होत असतात. आणि बघा, हा जिल्हा मी इतके वर्ष बघतो, कारण आम्ही मी तर शिवसेनेतच एवढे वर्ष होतो, पण हा जिल्हा पवार साहेबांचाच बालेकिल्ला होता.
आपण पाहिलं असेल. आणि हे सगळे जेवढे लोक आज आमदार खासदार झाले होते, मंत्री गणेश नाईक असो, कोणी असो, सगळे पवार साहेबांकडूनच बाहेर गेले. ते कुठं पवार साहेबांनीच केलं हेही लक्षात घ्या. हे खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांची पारख ही पवार साहेब करतात. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, जरी इथं तालुक्याचे अध्यक्ष गणेश गुरु साहेब असते, मी खासदार असतो, तरी आपल्या पक्षाचा एक सर्वे असतो आणि त्या सर्वे जर तुम्ही बसले तरच तुम्हाला ते तिकीट मिळेल, हेही लक्षात ठेवा. काय ना बाळ्यामामाचा खास, गणेश गुरुजीचा खास, याला शून्य व्हॅल्यू आहे आपल्या पक्षात. कारण मी बघितलं तिकडं सरळ रिपोर्ट ठेवतात. तर त्याच्यामुळं एवढा अभ्यासू पक्ष आपला आहे आणि आपले नेतेही आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी एक नक्की आहे की आपण निवडणूक जिंकू. फक्त सगळ्यांनी दिवस रात्र मेहनत करायला हवी महाविकास आघाडीच्या माध्यमातून या जिल्ह्यात देखील. कारण बघा, आज जर आपण पवार साहेबांना सत्ता आणून दिली तर आयुष्यभर पवार साहेब तुम्हाला विसरणार नाही, आयुष्यभर. तर आज ती गरज आहे आज. आणि म्हणून मी तर शंभर टक्के प्रयत्न करणार आहे, तुम्हीही कराल अशी अपेक्षा बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.